मातामह श्राद्ध म्हणजे काय?
हिंदू धर्मामध्ये श्राद्धाचा अधिकार वंशपरंपरेने पुत्राकडे जातो, परंतु वर्षातून एकदा मातामह श्राद्धाच्या निमित्ताने मुलीस आपल्या दिवंगत पित्यास श्रद्धांजली देण्याची सुसंधी उपलब्ध होते. मातामह श्राद्ध हे काही ठिकाणी दौहित्र म्हणजे कन्येच्या पुत्राने केलेले श्राद्ध म्हणून ओळखले जाते. ह्या श्राद्धाचे इतर श्राद्धांहून वेगळे वैशिष्ट्य म्हणजे फक्त जीवत पितृक म्हणजे ज्याचे वडील जिवंत आहेत तो मुलगाच आपल्या आईच्या वडिलांचे म्हणजे आपल्या मातृक आजोबांचे श्राद्ध करू शकतो. स्वतःचे वडील हयात नसतील तर हे श्राद्ध करता येत नाही. ह्या श्राद्धाचा थेट संबंध मातृक आजोबांशी असल्यामुळे मातृक आजी व स्वतःची आई असो वा नसो त्यास हे श्राद्ध करता येते. दुसरे म्हणजे हे श्राद्ध आश्विन शुद्ध प्रतिपदेलाच म्हणजेच शारदीय नवरात्राच्या पहिल्या माळेच्या दिवशी येते. ह्या दिवशी शक्य झाले नाही तर पुढे महालय समाप्तीपर्यंत हे श्राद्ध केले तरी चालते.
ज्या मुली विवाहित असतात त्यांच्या मुलांनी आपापल्या घरी मातामह श्राद्ध करावे. भाऊ भाऊ एकत्र असताना ज्येष्ठ मुला श्राद्धाचा अधिकार असला तरी इतरांना देखील दरवर्षी आळीपाळीने ह्या श्राद्धास बसता येते. मुंज झालेली नसली तरीही तो मुलगा मातामह श्राद्ध करू शकतो. मुलाचे वय किमान तीन वर्षाहून अधिक असेल तर त्यास मातामह श्राद्ध करण्याचा अधिकार आहे.
हे श्राद्ध अपिंडकच केले जाते, पण इच्छा असल्यास सपिंडक देखील करता येते. कर्त्यांची आई नसली तरीही मातामहाश्राद्धात मातृपार्वणाचा समावेश होत नाही. हस्तश्राद्ध म्हणजेच ब्राह्मणांना भोजन घालून श्राद्ध करणे अडचणीचे वाटल्यास आमश्राद्ध म्हणजे शिधा देऊन करावे. तेही शक्य नसल्यास हिरण्यश्राद्ध म्हणजे पैसे अथवा द्रव्य देऊन करावे. काहीच शक्य झाले नाही तर मुलांनी आजोबांना मनोमन श्रद्धांजली देऊन मातामहा श्राद्ध करावे. कोणत्याही प्रकारे का होईना, पण त्या दिवशी आईच्या दिवंगत वडिलांविषयी पितृपूजेद्वारे आदरभावना व्यक्त करण्याची वर्षातून एकदाच येणारी संधी गमावू नये.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.